अठ्ठ्याहत्तराव्या अमृत महोत्सव दिनानिमित्त मौजे धारडे दिगर व जिल्हा परिषद शाळा धारडे दिगर शाळेचे ध्वजारोहण गावातील प्रतिष्ठित नागरिक वंदना बहिरम व पोपट बहिरम यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेचे ध्वजारोहण करण्यात आले. शिक्षणप्रेमी रोशन बहिरम यांच्याकडून शाळेतील विद्यार्थ्यांच्या गरजा समजून विद्यार्थ्यांना पाण्याचे जार भेट देण्यात आले. तसेच ग्रामपंचायतीला अंगणवाडीला देखील पाण्याचे जार व आदिवासी कुलदैवताची फोटो फ्रेम दिल्या. ग्रामपंचायत कार्यालय धारडे दिगर येथे दीपक देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावांचे प्रथम नागरिक सरपंच शाहू चव्हाण, ग्रामसेवक आर एस जाधव, तलाठी ठाकरे, उपसरपंच मनोहर भानसी, सदस्य सुनील भोये, केशव माळी यासह ग्रामपंचायत शिपाई कर्मचारी, गावातील आजी माजी लोकप्रतिनिधी, सरपंच व पोलीस पाटील, ज्येष्ठ नागरिक, अंगणवाडी सेविका, शाळेचे शिक्षक, सोसायटीचे पदाधिकारी यासह गावातील नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना उन्हाळ्यात शुद्ध व थंड पाणी पिण्यास मिळावे यासाठी शाळेला व ग्रामपंचायत कार्यालय व अंगणवाडी यांना आपल्या विचारधारणेतून शिक्षणप्रेमी रोशन बहिरम यांनी पाण्याचे जार व आदिवासी कुलदैवताची फोटो फ्रेम भेट देऊन त्यांचे आभार मानले. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
लोक आपलं सांगतील.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.